मराठा आरक्षणासाठी शिंदेंचे खासदार Hemant Patil यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर मंत्री अब्दुल सत्तार यांनी Hemant Patil यांच्यासमोरच कार्यकर्त्यांमध्ये उभं राहून हा राजीनामा म्हणजे लोकांना उल्लू बनवण्याचा प्रकार असल्याचं म्हटलं होतं. तेव्हाच सत्तार आणि Hemant Patil यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता. आता पुन्हा दोघांमध्ये वाद झाला आणि हा वाद थेट शिवीगाळापर्यंत पोहोचल्याची चर्चा होते. त्याचीच एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते.
नाही.
म्हणून 5 वर्ष या पद्धतीने धंदे करताय, पर्सेंटेज घेऊन विकता, लाज जरासा.
तुमच्यापेक्षा शेण खाणारा तुला कोणीच नसेल नांदेडमध्ये. चला पुढे चला.
हा, मागासलेला जिल्हा आहे आमचा.
जिल्हाधिकारी, ऐकू नका आवाज.
अरे त्या जिल्ह्या मागासलेल्या जिल्ह्याला विकायला पाठवलं का तुम्हाला?
यांचे आता यांचा म्यूट करा. चला पुढे बोला.
विकायला पाठवलं का तुम्हाला?
चला पुढे बोला, जिल्हाधिकारी.
विकायसाठी पाठवलं का? हा,
या
हिंमत असेल तर जिल्ह्यामध्ये या ना.
जिल्हाधिकारी, आता माझ्या परवानगीशिवाय कोणताही युनिट चालू करू नये.
काय ऑनलाईन घेता मिटिंग 6-6 महिन्यानंतर? अरे हिंमत असेल तर या जिल्ह्यामध्ये.
पुढे बोला.
हा, हिंमत असेल तर जिल्ह्यात येऊन बोला.
अरे, तुझ्या घरी ये.
ऑनलाईन काय मिटिंग घेताय?
काय बोलतो?
हा, 6-6 महिने झाले मिटिंग घेत नाही, लाज वाटली पाहिजे.
पुढे यायचं मला माहित आहे.
हा, शेण खायला खूप ठिकाण आहेत ना, हेच पाहिजे का?
अरे, शेण खाणारा तू असल, तू शेण खाणारा असेल, आम्ही शेण खाणार नाहीये.
हा जिल्हा पाहिजे का? हिंगोली जिल्हा. पर्सेंटेज घेणाऱ्याच्या
हो हो हो, मला सर्व माहित आहे. जिल्हाधिकारी, तुम्हाला आवाज येतो का?
दलाल नेमलेत ना, दलाल बुटानं हाणतो आज कामाचा.
तिकडे आवाज बंद करा. त्यांना परवानगी नाही आता बोलण्याची.
जेवढे दलाल नेमलेत ना तेवढे बुटानं मारतो आज.
चला पुढं.
चला तर जिल्हा वार्षिक योजनेच्या 24-25चा जो आराखडा आहे सर आपला, तो आता आपल्याला यावर्षीची जी काही मर्यादा आहे ती 167 कोटीची आपल्याला दिलेली होती. मागच्या वर्षी जी मर्यादा
नाही, कलेक्टर साहेब, मागच्या वर्षीचा हिशोब द्या मला. मागच्या वर्षीच काय केलं?
जिल्हाधिकारी, तुम्ही पुढे चला. आणि ते मला विचारल्याशिवाय कोणाचाही आवाज चालू करू नये. मी या मीटिंगचा अध्यक्ष आहे.
हा, असा आवाज दाबतो का?
तुम्ही जरा डायरेक्शन द्या.
आवाज असा दाबू शकत नाही, तुम्हाला सांगतो.
अरे, मला सर्व माहित आहे.
सन्माननीय सर, अरे काय माहित आहे? काय माहित आहे तुला?
काय माहित आहे?
हा, ये ना इकडे मग, ये ये इकडे जिल्ह्यामध्ये ये.
सर्व माहित आहे मला.
मी तुला दाबून बसतो, काय बोलतो तू?
अरे, तुझ्या घरी येतो. अरे, तुझ्या घरी येतो, बोल. नांदेडला कधी येऊ?
अरे तुझ्या भाऊ.
हे शिकवायची गरज नाही. हे दबाव दुसऱ्याला टाका, माझा चालणार नाही. चला जिल्हाधिकारी, मीटिंग पुढे चालू करा. आता मला विचारल्याशिवाय कोणाला चालू करायचं नाही. जे सन्माननीय सदस्य बोलतील त्यांनी हात वर करायचा, मी त्याला बोलण्याची परवानगी देईल. चला, सुरू करा.
नियोजन विभागाचा तर ते 24-25चा जो आराखडा होता तो आपल्याला 167 कोटी आपल्याला मान्य झाले होते आणि त्याच्यामध्ये 146 कोटी मागच्या वर्षी होता आपला आणि.
Lokmat या क्लिपची पुष्टी करत नाही. टक्केवारीवरून दोघांमध्ये वाद झाल्याचं बोललं जात आहे आणि त्याचीच ही क्लिप असल्याची चर्चा आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत खासदार Hemant Patil यांनी निधी वाटप करताना टक्केवारीचे शेण खाल्ले जात असल्याचा आरोप करत पालकमंत्री असलेले abdul sattar यांना थेट शिवीगाळ केली. त्यामुळे ऑनलाईन बैठकीत पाटील यांचा माईक म्यूट करून पुढील बैठक घेण्याची वेळ आली. त्यामुळे शिंदेगटातील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं बोललं जात आहे आणि टक्केवारी यामागचं प्रमुख कारण असल्याची देखील चर्चा आता रंगली आहे. या व्हिडिओविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.